उद्या आता
हा ना हा केलं.
नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपण निलंगा तालुक्यातील बोरसुरी या गावी आहोत. बोरसुरी गावचं वैशिष्ट्य म्हणजे बोरसुरी गाव हे प्रसिद्ध आहे ते म्हणजे बोरसुरी डाळीसाठी. प्रत्येक गावची खाद्य संस्कृती असते आणि बोरसुरी गावची जी काही खाद्य संस्कृती आहे ती म्हणजे बोरसुरी डाळ. बोरसुरी डाळ ही अत्यंत रुचकर म्हणा, चवदार म्हणा किंवा अतिशय टेस्टी असल्यामुळे बोरसुरी डाळचा आस्वाद घेणे एक वेगळ्याच अशा प्रकारचा अनुभव म्हणा किंवा एक वेगळ्याच अशा प्रकारचा आनंद असतो. बोरसुरी गावामध्ये जे काही पाहुणे आलेले असतात ते पाहुणे बोरसुरी गावचा आस्वाद न घेता बोरसुरी गाव सोडत नाहीत, हे या बोरसुरी गावचं वैशिष्ट्य आहे. तर आज आपण या ठिकाणी या बोरसुरी डाळी संदर्भातली जी काही माहिती आहे, आपल्या शेजारी बोरसुरी डाळ तयार होत आहे, तर या संदर्भामध्ये आपण नेमकं बोरसुरी डाळ कशा पद्धतीने केली जाते त्या संदर्भामध्ये आपण माहिती घेणार आहोत. काय सांगाल नेमकं ही जी काही तुमची जी काही बोरसुरी डाळ आहे, कसं करता तुम्ही बोरसुरी डाळ, सांगा बरं आम्हाला नेमकं.
बोरसुरी डाळ म्हणजे पांढऱ्या तुरीची डाळ असते.
हा.
त्याला चुलीवर किंवा शेगडीवर शिजवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून गरगटून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा पाणी गरम करून चिंच, कांदा, लसण, अद्रक, कोथिंबीर टाकायची आणि हे खलबत्त्यामध्येच वाटायचं खोबर.
हा. हा हा हम्म. हा. हम्म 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 हम्म. हा हा
हा मिक्सचरचा उपयोग करायचा नाही.
हा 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 आता तुमची जी काही बोरसुरी जी काही डाळ आहे, हे बोरसुरी डाळ निलंगा तालुक्याच्या बाहेर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे, बरोबर आहे?
बोरसुरी डाळीचं खास वैशिष्ट्य. हम्म. बरोबर आहे.
आता ही जी काही बोरसुरी डाळ आहे, या बोरसुरी डाळीमध्ये सांगायचं म्हणलं तर ही जी काही पाणी आहे, तुमच्या गावचं जे काही पाणी आहे त्या पाण्याच्या संदर्भामध्ये पण काहीतरी बोललं जातं की या हापशाचं पाणी म्हणा किंवा या भागातील पाणी म्हणा, त्यामुळे ही जे काही डाळ आहे अतिशय स्वादिष्ट म्हणा किंवा रुचकर होते.
हा. रुचकर.
काय नेमकं पाणी, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
अठरा सात पाय फॅट काय तर लागते ह्या पाण्याला.
हा हा हा
आपले नामदेवराव नावरे होते, त्यांनी तपासल्यानंतर अठरा सात सात फॅट आहे म्हटले.
हा. हा, मग कुठलं पाणी आहे, पूर्ण गावातलंच का काय का हापशाचं?
नाही, जिल्हा परिषदचा हापसा एक.
हा, म्हणजे ते जिल्हा परिषदच्या हापशाचं पाणी तुम्ही अं, बोरसुरी डाळीसाठी वापरता.
हम्म. वापरतो आम्ही जर बाहेर गेलो
हा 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 आता गावामध्ये जर डाळ करायचं म्हणलं हा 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 आता तुम्ही अं, आठवड्यातून कितीदा डाळ करता?
तर ते हापशाचं नेत्या सर्व. आता सोडून दिलं साहेब, दोन वर्ष झालं मला होईना.
हा.
काल परशी जळगावला गेलो.
किती वर्ष डाळ केलं तुम्ही, काय सांगाल?
चाळीस.
गावामध्ये डाळ करण्यासाठी तुम्ही अतिशय प्रसिद्ध आहात, तर किती वर्ष डाळ केलं तुम्ही?
हम्म. चाळीस चाळीस बेचाळीस वर्ष झालं.
चाळीस बेचाळीस वर्ष डाळ केलं.
हम्म.
किती जास्तीत जास्त किती लोकांची डाळ करता तुम्ही?
दोन अडीच हजारापर्यंत केला.
हा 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 आता तुमच्या गावातले जे काही लोक आहेत, जे आता बाहेर निलंगा म्हणा, लातूर म्हणा, पुणे म्हणा, मुंबई म्हणा, हैदराबाद म्हणा गेले आहेत, हे जर समजा गावामध्ये आले तर आपले जे काही गावातले जे काही मित्र आहेत त्यांच्यासमोर बोरसुरी डाळ खाल्ल्याशिवाय गाव सोडत नाही म्हणतात. काय नेमकं?
त्याच्यामध्ये चवच असते थोडे असंच.
हा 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 हा
म्हणजे आता तुम्ही घरी बी केलो आपण तर मिक्सरचा उपयोग केला तर चव थोडी ब- बदलते आणि खलबत्त्याची चव आली तर जास्त माणूस खाते, एक खायचं दीड खाते.
हा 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 हम्म हम्म. आता बोरसुरी डाळ चांगली करायचं म्हणलं तर काय सांगाल तुम्ही आम्हाला, कसं करायचं नेमकं?
खलबत्त्यामध्ये सगळे वस्तू वाटून घ्यायच्या, लसण, अद्रक अं, झालं खोबर, दालचिनी, उंची, शहाजिरा, रामपत्री, बोंड हे वाला खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं.
हा. हम्म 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 हम्म
नैसर्गिकरित्याच केलं तर चव लागते, नसतं चव लागत.
हम्म हम्म. जे काही बोरसुरी डाळ आहे त्या बोरसुरीचा डाळीचा आस्वाद घेण्यासाठी निलंगा येथून आलेले सेवानिवृत्त अशा प्रकारचे उपमुख्याध्यापक प्रकाश डोंगरे सर आपल्या सोबत आहेत आणि हे ते मूळचे बोरसुरीचे आहेत. तर नेमकं या बोरसुरी डाळीचे अनेक अशा प्रकारचे किस्से आहेत. तर नेमकं आपण या बोरसुरीकर म्हणून ओळखले जाणारे डोंगरे सर त्यांच्याकडूनच डाळीचे किस्से जाणून घेण्याचा प्रयत्न. सर, काय सांगाल डाळीबद्दल? जिकडे बघेल तिकडे आपल्या निलंगा तालुक्याच्या बाहेर म्हणा, निलंगा तालुक्यामध्ये बोरसुरी डाळ, बोरसुरी डाळ याबद्दल बोललं जातं. का काय किस्सा नेमकं?
तर आम्ही लहानपणापासून ऐकत होतो.
हम्म
आमचे वडील किंवा वडीलधारी माणसं सर्व सांगायची की त्या काळामध्ये अ, डाळ ही बोरसुरीमध्ये बनवली जायची आणि एक अ, वैशिष्ट्य असं की रुचकर बनते.
हम्म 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 हम्म
आणि त्या काळामध्ये खरं म्हणजे अ, निझामाच्या राजवटीमध्ये जे वावरलेली लोक होती, एक अ, उदाहरणार्थ जाधव परिवार म्हणून होता.
हम्म
आमचे वडील सांगायचे की अ, जेवढं काही मटेरियल घातलं तेवढं मटेरियल म्हणजे ते वापरायचे.
हम्म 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 हम्म
डाळ जेवढी घातली तेवढी मिरची म्हणा, तेल म्हणा वापरत होते.
हम्म हम्म म्हणजे डाळ जेवढी आहे तेवढंच इतर जे मसालेदार पदार्थ वगैरे.
आणि हं, तेवढं त्या काळामध्ये त्या काळामध्ये वापरायचे.
हम्म हम्म
पण नंतर नंतर मग ते सहन होत नसल्यामुळं मटेरियल थोडंसं हे झालं.
हम्म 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 हम्म
पण प्रथा अशी पडली की कोणीही मित्रपरिवार किंवा पाहुणे म्हणा किंवा इतर कोणी अ, ज्येष्ठ नागरिक आले किंवा म, अ, शासकीय कोण अ, माणसं आली म्हणा, तर ती डाळ बनवली जायची.
हम्म हम्म. म्हणजे तुमच्या गावामध्ये जर समजा कोण बाहेरून पाहुणे आले तर त्यांचं जे काही स्वागत आहे बोरसुरी डाळीनेच होतं, बरोबर?
हम्म. बोरसुरी डाळीने स्वागत होतं.
हम्म हम्म हम्म
आणि प्रत्येक गल्लीमध्ये म्हणजे न- तुम्ही अ, थोडंसंही कुठं बाहेर फिरत गेलात की डाळीचा स्वाद निश्चितपणे म्हणजे तो आपण वास म्हणतो तर तो खरा म्हणजे का अ, दरवळत असतो.
हम्म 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 दरवळत असतो.
आणि मग ते म्हणायचे की पवाराच्या घरी फोडणी दिली बघा, पाटलाच्या घरी न- फोडणी दिली बघा, किंवा इकडं खरगेच्यात फोडणी दिली बघा.
हम्म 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 बोरसुरी डाळ शिजत आहे. हम्म हम्म म्हणजे आठवड्यातून एखाद्या दिवशी तरी बोरसुरी डाळ असते का एखाद्याच्या घरी एक दिवस तरी?
असं एक आठवड्यातून आठवड्यातून एक दोन वेळेस निश्चितपणे असते. आणि हे सर्व दुकानदारांना सुद्धा माहीत झालेलं आहे की दुकानदाराकडे गेलं की एक पाच दिवस पाच माणसांचं मटेरियल द्या, दहा माणसांचं मटेरियल द्या, चार माणसांचं मटेरियल द्या म्हटलं की ते बरोबर तेवढं द्यायचे.
हम्म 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 हम्म. म्हणजे किती माणसाचे किती माणसं जेवण करणार तेवढं सांगायचं की सात माणसं डाळ करायचं आहे, तर दुकानदार ते तुम्हाला जे काही लागणार जे काही मटेरियल आहे, मसाले म्हणा वगैरे ते देतात.
हा, बस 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 तेवढं सांगितलं की ते दुकानदार, हा हा दुकानदार ते
हम्म. आता तुमच्या जे काही गावच्या जे काही बोरसुरीच्या गावच्या म्हणजे जे बाहेर गेलेले आहेत म्हणा, निलंगा म्हणा, लातूर म्हणा, पुणे म्हणा, हैदराबाद म्हणा, मुंबई म्हणा, हे ही मंडळी जर समजा एका निमित्ताने गावाकडे येतच असते वर्षातून, बरोबर?
हं. हं, हं. येतात येतात.
तर आल्यानंतर हे आवर्जून जे काही बोरसुरी डाळ आहे, स्थानिक जे काही मित्र आहेत त्या स्थानिक मित्रांच्या सहवासामध्ये आवर्जून या बोरसुरी डाळीचा आस्वाद घेतात असं म्हणतात.
हं.
काय सांगाल नेमकं, तुमचा काय अनुभव आहे?
नाही, ते ज- पूर्वीपासून प्रचलित आहे, त्यामुळे त्या दुसऱ्या लोकांना सुद्धा आवड असते की चला तुमच्या बोरसुरीला जाऊया आणि तुमच्या बोरसुरीचं खरं म्हणजे आम्हाला डाळ खायचीच आहे.
हा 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 हा
आणि ते डाळ म्हणजे खाल्ल्यानंतर एवढं तृप्त होतात ती लोक, आणि मग ते चार लोक तृप्त होतात आणि ते अ, इतर लोकांना सांगून त्याचा प्रसार होत असतो.
हा हा हम्म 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 हम्म
आणि त्यामुळे मग ते हैदराबादला असो, मुंबईला असो, पुण्याला असो किंवा इतर कामाच्या निमित्तानं कुठे असो, तर तिथले मित्र येतात, पाहुणे येतात, खास आवर्जून सांगतात की आम्हाला तुमच्या अ, बोरसुरीची डाळ खायची आणि एक दिवस आम्ही निश्चित येऊ, आणि मग ते तृप्त होऊन जातात.
हम्म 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 हम्म. आपल्यासोबत आजची जी काही डाळ आहे त्या डाळीचे जे काही यजमान आहेत ते म्हणजे अशोकराव चाकोते आहेत. तर नेमकं त्यांच्या डाळीबद्दलचा नेमका काय किस्सा आहे ते आपण जाणून घेणार. काय सांगाल डाळीबद्दल? बोरसुरी डाळ म्हणा, बोरसुरी वरण म्हणा, फारच चर्चा असते.
हं, बोरसुरी वरण हे पार पुण्यापासून जिल्ह्यापर्यंत प्रसिद्ध आहे.
हां हां.
मग त्यात आता आपले शिवाजीराव पाटील आलते, अशोक हां माजी मुख्यमंत्री निलंगेकर साहेब आले की बोरसुरी वरण जेवण करूनच जाणार इथे.
हम्म. माजी मुख्यमंत्री निलंगेकर साहेब. हां हां. म्हणजे निलंगेकर साहेब इकडे दौऱ्याला ज्या ज्या येत होते त्यावेळेस बोरसुरी डाळीचा आस्वाद घेत होते.
हां हां.
बरोबर. हां हां.
त्यानंतर अशोकराव, संभाजी पाटील, प्रत्येकजण येऊन आवर्जून बोरसुरीला येऊन डाळ जेवण करून जाणार.
हम्म, हम्म. म्हणजे बोरसुरीला जे काही मोठे जे काही राजकीय जे काही नेते आहेत ते मंडळी जर समजा प्रचारादरम्यान म्हणा किंवा विकास कामाच्या दरम्यान दौऱ्यादरम्यान जर आले तर आवर्जून ते डाळ खायचे.
कार्य हां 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 आले. हां हां बोरसुरी डाळ जेवण.
आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री किंवा ज्येष्ठ नेते डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब आवर्जून डाळ घ्यायचे, डाळीचा आस्वाद घ्यायचे.
हां पाटील निलंगेकर. हां हां हां
हां. आणखी जे काही सिने अभिनेते आहेत निळू फुले, त्यांनी पण बोरसुरी डाळीचा आस्वाद घेतला असं म्हणतात.
हं. हां हां घेतले म्हणतात.
काय?
म्हणजे बदनसुरीला आलते म्हण शूटिंगला, इथे येऊन बोरसुरीला वरण करून जेवण करून गेले.
हां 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 हां. म्हणजे मदनसूरला ते शूटिंगला आले होते त्यावेळेस इथं ते खास या ठिकाणी तुमची जी काही बोरसुरी डाळ आहे त्याचा आस्वाद घेण्यासाठी आले होते अशी आठवण आहे.
हां बोरसुरी वरण. हं. हां हां.
बरोबर. आणखी काय सांगतो डाळीबद्दल?
आणि काय प्रत्येक जण आले की इथं डाळ बोरसुरी जेवण करणं जाणार पाहुणे मंडळी.
हम्म, हम्म, हम्म. आता तुमचं जे काही कुटुंब आहे माझ्या माहितीनुसार फार मोठं कुटुंब आहे, बरोबर?
प्रसिद्ध. हं, हं. हां
आणि मला वाटतंय माझ्या माहितीनुसार दीपावली म्हणा किंवा आणखी काही मोठा असा प्रकारचा सण असेल म्हणा, शंभर माणसं आहेत तुमच्या कुटुंबामध्ये?
हं. हां आहेत.
हां, म्हणजे शंभर माणसं एकत्र आल्यानंतर डाळीचा आस्वाद घेतात.
हां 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 दीपावलीला खास घेतात.
हां, म्हणजे सगळे जर माणसं तुमच्या कुटुंबातले सगळे जर एक शंभर सव्वाशे सदस्य आहेत माझ्या माहितीनुसार, हे सगळे जर एकत्र जमले तर निश्चितपणे एका दिवशी डाळीचा तुमच्या इथं डाळ पार्टी असते.
हां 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 डाळ पार्टी असतात.
हम्म, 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 हम्म.
आता प परवा सतरा सप्टेंबरला उद्घाटन केले ते पुतळ्याचं.
हां बरोबर. हां बरोबर.
हां, त्यावेळेस समजेजण फॅमिली आम्ही बोरसुरी वरण करूनच जेवण करून गेले.
हां मग हां हां बरं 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 बरं. धन्यवाद.